नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाड्यामध्ये 2,11,000 कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं आहे. बातमी सध्या प्रसिद्ध झाली आहे. बीड जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाणपत्र वाटण्यात आले आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती प्रमाणपत्र वाटण्यात आले आहेत बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. विभागीय आयुक्तालयातील सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर कुणबी नोंदी शोधून प्रशासनाने प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आहे. त्यानुसार मराठवाड्यात आतापर्यंत 2,11,672 जणांनी कुणबी प्रमाणपत्र काढले आहेत. सर्वाधिक प्रमाण हे बीड जिल्ह्यात आहे. त्यामध्ये 1,41,905 जणांनी कुणबी प्रमाणपत्र मिळवले आहेत. विभागीय आयुक्तालयातील सूत्रांकडून मंगळवारी ही माहिती देण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान युद्ध पातळीवर प्रयत्न करून जुन्या नोंदी तपासण्याचं काम हाती घेण्यात आलेलं होतं. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांमध्ये 2,21,55,529 नोंदींची तपासणी करण्यात आली. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 165 गावांमध्ये 4613 कुणबी नोंदी सापडल्या. जालना जिल्ह्यातील 228 गावांमध्ये 5010 कुणबी नोंदी सापडल्या. परभणीतल्या 161 गावांमध्ये 3771 कुणबी नोंदी सापडल्या. हिंगोलीच्या 163 गावांमध्ये 4356 कुणबी नोंदी सापडल्या. नांदेडच्या 105 गावांमध्ये 1750 कुणबी नोंदी सापडल्या. तर बीडच्या 529 गावांमध्ये 22,515 कुणबी नोंदी सापडल्या. लातूरच्या 41 गावांमध्ये 984 आणि धाराशिव जिल्ह्यातील 117 गावांमध्ये 4786 कुणबी नोंदी सापडल्या आहेत. सापडलेल्या नोंदीच्या आधारे कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी जात प्रमाणपत्र देण्याला सुरुवात झालेली आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळावीत यासाठी 2,18,182 जणांनी अर्ज केलेले आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 18,083, बीड जिल्ह्यात 1,47,658, जालन्यात 13,335, तर परभणी जिल्ह्यात 12,143, हिंगोली जिल्ह्यात 7,704, नांदेड जिल्ह्यात 41,028, लातूरमध्ये 2,163 आणि धाराशिव जिल्ह्यात 12,968 जणांच्या अर्जांचा समावेश आहे. यापैकी 363 अर्ज नाकारण्यात आले तर 6,147 अर्ज प्रलंबित असल्याचा अहवाल समोर आलेला आहे. तर मंडळी, तपासलेल्या नोंदी 2,21,55,529, कुणबी नोंदींची संख्या 47,795, कुणबी नोंदी सापडलेली गावं 1509 गावं, संकेतस्थळावर अपलोड केलेल्या नोंदी 47,496. तर इतक्या कुणबी नोंदी तपासल्या गेल्या, इतकी गावं त्यामध्ये आहेत, इतकी संख्या त्याची आहे आणि अपलोड केलेल्याची संख्या ही याप्रमाणे आहे. तर जिल्हानिहाय प्रमाणपत्र किती वाटप झाले आहेत त्याचा आकडा हा आलेला आहे. बीड जिल्ह्यात कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत. 1,41,905 कुणबी प्रमाणपत्र बीड जिल्ह्यात वाटप करण्यात आलेले आहेत. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 8,042 इतके कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 12,123 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यात 7,659 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत. नांदेड जिल्ह्यात 4,120 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत. लातूर जिल्ह्यात 2,144 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत. तर धाराशिव जिल्ह्यात 1,277 कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये 2,11,000 कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला हे यशच म्हणावं लागेल अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.